नमस्कार मित्रांनो, law of attraction एक असं क्षेत्र आहे की याच्या माध्यमातून आपल्या आपल्या जीवनामध्ये आपण खूप साऱ्या अशा गोष्टी आपण अचीव्ह करू शकतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळं आपलं जीवन समृद्ध बनवू शकतो. लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये अशा बारीक सारीक अशा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टीच्या माध्यमातून, ज्या गोष्टी करून आपण आपल्या जीवनाचा एक नवीन जीवन बनवू शकतो. तर या संदर्भात घेऊन मी 11 दिवसाचं लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अशा काही टेक्निक आहेत जे की जास्त वाचण्याची किंवा जास्त बघण्याची गरज नाही. एक मी 11-11 मिनिटाचे असे एक सेशन घेणार आहे आणि यामध्ये तुम्हाला मी या लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अशा बारीक सारीक गोष्टी जे लॉ ऑफ अट्रॅक्शन करतात, बरेचसे लोक हे लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दल ऐकून असतात, बरेच वाचलेलं असते, खूप साऱ्या गोष्टी माहीत असतात, पण खरंच लॉ ऑफ अट्रॅक्शन आयुष्यामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये त्याचं काम होतं का? तर या संदर्भात मला अशा काही टेक्निक्स जे मी माझ्या जीवनामध्ये अवलंबल्या आणि हे लोकांपर्यंत जावा हा फक्त हेतू आहे आणि याच हेतूच्या माध्यमातून लोकांच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडावा म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्र, जर हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला तर लाईक करा आणि जर तुमच्याबरोबर तुम्हाला जर कुठं व्हॅल्यू ऍड जर झाली तर तुम्हाला असं वाटलं की माझ्या जीवनात व्हॅल्यू ऍड आली आणि तुम्हालाही लोकांना त्याच्या जीवनामध्ये काहीतरी बदल करावा असं वाटत असेल तर तुम्ही निश्चितच हा व्हिडिओ शेअर करा. आणि मी खूप सारे असे लाईव्ह सेशन घेणार आहे जे यूट्यूबला असतील आणि म्हणून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा की ज्या माध्यमातून माझे लाईव्ह असे काही कोर्स राहतील की जे लाईव्ह मी तुम्हाला माहिती सांगेल ज्यामध्ये तुम्हाला ते सगळंच भेटेल. आणि बेल आयकॉनला हिट करा, ज्यामुळे काय होईल की तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ जे येतील ते तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. ओके, धन्यवाद. तर सुरुवात करूया. लॉ ऑफ अट्रॅक्शन काय आहे? लॉ ऑफ अट्रॅक्शन याला आकर्षणाचा सिद्धांत म्हणतात. आणि ह्या आकर्षणाचा सिद्धांत काय आहे? आपण ज्या गोष्टीचा विचार करतो त्याच गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपण आकर्षित करतो, किंवा ज्या गोष्टीचा आपण विचार करतो, ज्या गोष्टीवर आपलं फोकस असतं त्याच गोष्टी आपल्या जीवनामध्ये येतात. जसं शाहरुख खानची एक मूवी आहे ओम शांती ओम, त्यामध्ये एक डायलॉग आहे, अगर आप किसी चीज को पूरी शिद्दत से चाहोगे तो पूरी कायनात लग जाती है उसे आपसे मिलाने में. हे वाक्य तुम्ही ऐकलं असेल आणि हेच वाक्य खरंच आहे, हे सत्यामध्ये उतरतं. आणि त्याच गोष्टी, हे वाक्य त्या पुस्तकातलं आहे ज्या पुस्तकाचं नाव आहे the alchemist नावाचं पुस्तक आहे, त्या बुकमध्ये हे वाक्य लिहिलेलं आहे. आणि या पुस्तकातील असून पण या वाक्यामध्ये एवढा दम आहे की तुम्ही जर या वाक्याचा वापर जर केला आणि याला जर अर्थ समजून जर घेतला तर निश्चितच तुमच्या जीवनामध्ये त्या गोष्टी घडायला सुरुवात होते आणि आजपर्यंत तुम्ही केलेलं आलात ह्या गोष्टीचा सुद्धा तुम्हाला अनुभव येईल. दुसरी गोष्ट आहे की यामध्ये LAW OF ATTRACTION काम कधी करतो आणि कसं करतो. यामध्ये सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे की आपल्या जवळ जे आहे त्याबद्दल आपण कृतज्ञ असणं, त्याबद्दल धन्यवादी असणं, आपण त्याबद्दल आभार मानणं. जे सुप्रीम पॉवर आहे, जे सुप्रीम एनर्जी आहे, ज्याला युनिव्हर्स म्हणू, गॉड म्हणू, ईश्वर म्हणू, परमात्मा म्हणू, ज्याला मानू आपण, त्या अल्लाह म्हणू, जे बी असेल ते एक सुप्रीम पॉवर आहे ज्यांनी आपल्याला जे दिले त्याबद्दल आपण आभार व्यक्त करणं हे खूप महत्वाचं असतं. खूप सारे लोक सगळंच असतात आणि रडत बसतात. रडत बसण्यापेक्षा आपण त्याबद्दल कृतज्ञ असणं, आपला भाव व्यक्त करणं की मी आभारी आहे. अरे आभार मानायला काय लागतं, आपण जिवंत आहोत हे सुद्धा एक खूप महान गोष्ट आहे आयुष्यामध्ये. म्हणून ह्या गोष्टीचं खूप महत्वाचं आहे की आपण आभार मानलं पाहिजे. जे ईश्वराने मला दिलेलं आहे, जे परमात्माने मला दिलेलं आहे, ज्या युनिव्हर्सनं मला दिलेलं आहे, या ब्रह्मांडानं मला जे दिलेलं आहे ते माझ्यासाठी पुरेसं आहे आणि ही मी याच्यामध्ये खूप समाधानी आहे. ज्यावेळेस तुम्ही असे भाव व्यक्त करता, आपलं समाधान व्यक्त करता, thank you म्हणता, आभार व्यक्त करता, कृतज्ञता राहता, तर त्यावेळेस निश्चितच मला याच्या हजार पट तरी मिळेल. हा माझा दावा आहे, हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. आणि मित्र हो, एक गोष्ट आहे, ह्यामध्ये जर तुम्हाला काही गोष्टी सक्सेस LAW OF ATTRACTION आपल्या जीवनामध्ये अट्रॅक्ट करून घ्यायचं असेल किंवा काम कसं करतं ह्या जर गोष्टी समजून घ्यायच्या असेल तर ह्या 5 गोष्टी खूप महत्वाच्या असतात. एक तर तुमची डिझायर असली पाहिजे, तुम्हाला काय पाहिजे हे मागता बी आलं पाहिजे, आणि मागलंच नाही तर तुम्हाला काय भेटणार आहे. म्हणून हे मागता आलं पाहिजे आणि मागलं म्हणजे हे डिझायर असली पाहिजे तुमच्यामध्ये आणि ते तुमचे भावनिक तुम्हाला महसूस, तुम्हाला फील झालं पाहिजे. ते फील झालेलं ते बी क्लिअर असलं पाहिजे. तुम्ही जे मागता ते क्लिअर असलं पाहिजे. मला काय पाहिजे, तुमचं गोल, एक गोल स्टेटमेंट तुमचं करेक्ट असलं पाहिजे, क्लिअर असलं पाहिजे, क्लिअर कट असलं पाहिजे. त्याच गोष्टी तुम्हाला ते निश्चित होईल. त्याचबरोबर तुमचं इमोशन, तुम्ही इमोशन त्याच्यामध्ये तुमचं भावनात्मक, त्यामध्ये तुमचं ते भाव दिसला पाहिजे. भावनात्मकरित्या त्या वस्तूशी तुम्ही जुडले पाहिजे. तिसरी गोष्ट आहे, तुम्हाला हे मिळालं असं तुमच्यामध्ये विश्वास सुद्धा पाहिजे. त्यावेळेस असं LAW OF ATTRACTION काम, तुम्हाला विश्वास असला पाहिजे आणि त्या विश्वासाबरोबरच तुम्ही त्या मिळवण्यासाठी ऍक्शन पण केली पाहिजे आणि कृती सुद्धा केली पाहिजे. आणि ही कृती करून तुम्ही रिसीव्ह करण्यासाठी, हे रिसीव्ह करतो, मला हे मिळालंय, यासाठी तुम्हाला ग्रॅटिट्यूड बी असणं आवश्यक आहे. 5 गोष्टी जर तुम्ही लक्षात जर ठेवल्या, पहिलं आहे तुमचे डिझायर, तुम्हाला काय पाहिजे ते मागणं.
दुसरं आहे ते क्लिअर असलं पाहिजे, त्यासोबत तुमचं इमोशन असलं पाहिजे, त्यासोबत तुमचा विश्वास असला पाहिजे, म्हणजे बिलीफ असलं पाहिजे, त्याबरोबर तुमची ऍक्शन पण असली पाहिजे आणि मिळालं म्हणून रिसिव्ह केल्यामुळे तुमचं ग्रॅटिट्यूड बी असलं पाहिजे. ह्या गोष्टी जर लक्षात जर ठेवल्या तर निश्चितच तुम्हाला याचा जीवनामध्ये भरपूर सारा फायदा होऊ शकतो, जे मला मिळालेला आहे आणि हजारो लोकांनी याचा फायदा घेतला आहे. एक त्याच्यासोबत एक टेक्निक सांगतो, अफर्मेशन. खूप सारे लोक अफर्मेशन लिहायला सांगतात, टेक्निक्स असतात भरपूर आहे, 5 5 technique, 3 6 9, 11 11, 1 11, 11 11, ह्या अशा काही टेक्निक्स आहेत, हे लिहितात. आता 3x10 ह्या ज्या टेक्निक आहेत, जर याचा वापर जर तुम्ही केला तर ह्याच्यामुळे काय होतं की हे सगळ्यात सोपा आणि मी जे मिळवलं, मी जे केलं, ह्यामध्ये याचा खूप महत्वाचा रोल आहे. मित्र हो, ह्या टेक्निक आपण जे अफर्मेशन लिहितो त्याला आपण स्क्रिप्टिंग म्हणतो. स्क्रिप्टिंग म्हणले त्यामध्ये आपण आपल्याला जे डिटेलिंग मध्ये सगळं व्यवस्थित तुम्हाला जे पाहिजे ते जर तुम्ही लिहिलं आणि ते रोज जर लिहिलं, 45 दिवस, 55 दिवस, 21 दिवस, 47 दिवस, 66 दिवस, मला काय काय गोष्टी मिळायला 66 दिवस लागल्या. ह्या गोष्टी तुम्ही जर केल्या तर ह्या अफर्मेशन टेक्निक ही एवढी पॉवरफुल टेक्निक आहे. LAW OF ATTRACTION मधली सगळ्यात जास्त मॅनिफेस्टरवर काम करणारी एक टेक्निक असेल तर ही स्क्रिप्टिंग. आणि जाता जाता जसं सुरुवात झाली वाक्याची, आपले विचारच हे आपल्या जीवनामध्ये घडून आणतात, जे काय आणायचं असेल. खूप सारे लोक आहेत की आजपर्यंत मी जेवढे लोकांना भेटलो, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे जेवढे ट्रेनर असतील त्यांच्यामध्ये तुम्ही बघा एक कॉमन फॅक्टर दिसतं, ते व्हिज्युअलायझेशन करतात, एक विचार करतात, त्या विचारानुसारच ते वागतात आणि त्या विचारावरच फोकस करतात. आणि फोकस का करू नये? जगातले सगळ्यात महान व्यक्ती जे धनसंपन्न धनाढ्य लोक आहेत, बिल गेट्स, वॉरन बफेट, मी त्यांचा एक इंटरव्ह्यू बघत होतो आणि त्यामध्ये त्यांना विचारलं गेलं की तुमच्या सक्सेसचं यशस्वी होण्याचं एक राज काय आहे, याच्या मागं काय आहे. तर त्यांनी त्यांना एक कागद दिले होते चिटोरी, त्या कागदावर त्यांना लिहायला लिहिलं, ते एकमेकाशी चर्चा करत नाहीत, ते काहीच बोलत नाहीत आणि त्यांचं दोघांनी एकच वाक्य लिहिलं होतं त्या दोन्ही कागदामध्ये, ते होतं फोकस. आणि फोकस राहिलं की ते निश्चितच आपल्या जीवनामध्ये आपण अट्रॅक्ट करून घेऊ शकतो. धन्यवाद.